उपस्थित माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या ठिकाणी शाहिराने त्यांची प्रथम फेरी या ठिकाणी सादर केलेली आहे आणि अतिशय सुंदर कोकणच्या लोककलेला साजेल, रुचेल आणि पचेल अशा पद्धतीचा shaktitura या ठिकाणी शाहिराने सादर केला आहे. आणि सर्वप्रथम मित्रांनो, शाहिरांच्या आवाजासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सुंदर आवाज, कारण आपला तो बाबू आणि लोकांचं कार्ट हे बुवा करणारा हा बुवा नाहीच आहे. कारण बुवाने सुंदर कार्यक्रम केला आणि मला वाटतं त्यांचा हा आजचा चारशे ब्याण्णवा की चारशे अठ्ठ्याण्णवा प्रयोग आहे. बुवा, रंगदेवतेने तुमच्यामध्ये उत्तरोत्तर तुमची प्रगती व्हावी, तुम्ही एक हजार शो पूर्ण करावे ही या कलावंताची इच्छा आहे आणि म्हणून तुम्ही सुंदर कार्यक्रम केला, वादच नाही. बुवा मगाशी बोलून गेले की म्हणतात तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही शिकून जा. बुवा, निश्चित विद्यार्थ्यांना जर गुरुजींना शिकवण्याची, सरांना शिकवण्याची जर विद्यार्थ्यावरती वेळ आली तर ती खूप मोठी शोकांतिका आहे, बरोबर की नाही मित्रांनो? पण आज ती वेळ बुवा तुम्ही आणली, ती कशी आहे का मित्रांनो? माझ्या माहितीनुसार मला असं वाटतं, बुवा मला राग नाही त्या गोष्टीचा, पण बुवानी सर्वांना मला वाटतं रीतिरिवाजाप्रमाणे मानाचा मुजरा केला, पण बुवा मला मुजरा करायला विसरले. बुवा तुम्ही भांबावलं की काय मला माहिती नाही, आणि म्हणून मी तुमचा आज मुंबई रंगमंचावरती बुवा मी तुमचा आदर आणि सन्मान ठेवूनच अशी बारी करणारा बुवा. हा, नाहीतर मी मी आपल्या जर कोकणातल्या भाषेत बोलायचं झालं तर मी सालपाटा कशी काढतो तुम्हाला चांगलीच माहिती आहे बुवा. खरं आहे मित्रांनो, कारण हे दुसऱ्यांदा जोडीला आहे, म्हणून बुवा तुम्ही आज भांबावलात, मला माहिती नाही काय झालं, पण तुम्ही मला मुजरा करायला विसरलात बुवा. माझ्या गुरुवर्यांना तुम्ही मुजरा केला, पण आज मी तुमच्या समोर तुमचा प्रतिस्पर्धी शाहीर आहे. आता बघूया सर आमचे आहे ना, सर आता तुमचा करावं जरा कान तुमचा लावा इकडं आहे ना, वर म्हणजे बुवा खाली वाकून नका बघू, तुमचे कान इकडे लावा आता. हा, आणि सुंदर त्यांनी कार्यक्रम केलेला आहे. बघूया बुवा बोलून गेलेले आहे की म्हणे आज काहीतरी हे शिकून जा सरांनो, निश्चित प्रयत्न करतो तुमच्याकडून काहीतरी शिकण्याचा, आणि म्हणून बुवा तुम्ही हा तुमचं नशीब समजा हा की मी तुम्हाला न डिवचता न काय बोलता बारी ही सरळच करतोय आज.
तुम्ही माझ्यासाठी आदर्श आहात आणि त्याच अनुषंगानं तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज कार्यक्रम करतोय. पण बुवा राहिला विषय मित्रांनो की जी आपली वंशावळ आहे, बोल श्री गजानन जे आपण घेतो बुवा, ते स्तवन झाल्या झाल्या घेतो. बुवांच्या डोळ्यावर पैसा आलं, बुवा विसरून गेलं घ्यायला. हो, बुवा बक्षिसं वाचत गेले आणि बक्षिसं वाचून झाल्यावरती बोल श्री गजानन घेतात. किती हावरट माणूस आहे बघा. हो, पैशाचा धूर आला बुवांच्या डोळ्यावर. आणि म्हणून बघा असो बुवा, रात्र थोडी आणि सोंग फार आहेत. मी जर बोलायला गेलो ना बुवा तर मी खूप काही बोलू शकतो. एवढा हा विद्यार्थी बुवा ताट आहे अजून, हा अजून वाकलेला नाही खाली. पण म्हणून असो बुवा, आज मी तुम्हाला माना सन्मानानच तुमच्याशी कार्यक्रम करतोय. आणि म्हणून बुवा मगाशी बोलून गेले की म्हणतात हे सुरानो गाण्याचा प्रयत्न करा. बघूया सरांनी आता विद्यार्थ्याला प्रश्न दिलेला आहे, म्हणजे दिलेला आहे काहीतरी आव्हान, थोडस पेलण्याचा प्रयत्न करतोय, बघतो कितपत झेपतोय. घ्या. चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा, चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा, हे सुरानो चंद्रभाय, सुरानो चंद्रभाय, चंद्रभाय, चंद्रभाय. असो असो सर, विद्यार्थ्याला जेवढं जमलंय तेवढ्या विद्यार्थ्याने गाण्याचा प्रयत्न केला. Thank you so much, love you बुवा. आणि म्हणून बघा सुंदर या ठिकाणी बुवानी स्तवन पण सुंदर गायली, सुंदर विषय होता. प्रियतमा ओ मेरी प्रियतमा, सुंदर विषय बुवांचा होता. आणि म्हणून मित्रांनो वीस मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे. वीस मिनिटामध्ये जेवढ्या माझ्या पद्धतीनं माझ्या परीनं तुमचं जितकं मनोरंजन करेल करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहे. बक्षीस आलेलं आहे माझा भाऊ साहिल साळवी याच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि त्याची फरमाईश आलेली आहे की तुझ्यासाठी हसणे मी विसरले. मित्रांनो, जी माझी युट्यूबला गवळण आहे ती फरमाईश पूर्ण झाली पाहिजे, निश्चित घेणार घेणार आहे. तसेच प्रथमेश सावंत दादाच्या माध्यमातून देखील तीनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा जास्त मित्रांनो वेळ तुमचा घेत नाही. या ठिकाणी माझे बंधू आणि ख्यातनाम तुरीवाले शाहीर, नुकतीच एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झालेले नामवंत तुरीवाले शाहीर आदरणीय विकासजी लांबोरे माऊली देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत. मनाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा बुवा, तुम्ही जो शेवटचा रामायणाचा विषय गायलात आणि बुवा बोलून गेलाय ना की म्हणतात निकम म्हणतात पाणी कम, बुवा मी पाणी पाजून जाईन तुम्हाला आज निश्चितपणे. सर मी जर मनावर घेतलं ना तर मी निश्चित, कारण सामना आहे, झगडा आहे बुवा, आहे ना, त्याच्यामुळे निश्चित कार्यक्रम होणार. आणि मी बघा वैयक्तिक कोणाच्या आयुष्यावरती बोलणारा मी माणूस नाही. रामायणातला बुवा तुम्ही शेवटचा विषय गायला कैकेयीचा, आणि तोच विषय तुम्हाला रामायणातूनच तुम्हाला बुवा उत्तर कसं देतोय आणि तुम्ही माझ्या मागून यायचं आहे. सरांनो तुम्ही माझ्या मागून यायचंय. आणि म्हणून बघा पहिला विषय मित्रांनो कसा गाजा लक्ष असावं की गेली सोडून बायको बुवाला. बघा मित्रांनो, अहो गेली सोडून बायको बुवाला, नाही ठेवता आली खुशीत. कारकार माऊली मगाशी म्हटलं आपला तो पोर लोकांचा कार्टा करणार नाही बुवा. पहिला तुम्हाला ठोका देतो कसा बघा, जिवारी लागला हा वर्मी लागल घाव तुम्हाला, हा एक घाव आणि दोन चारशे तुकडा होतील बुवा. म्हणून बघा विषय कसा गाजे बघा, नाही गेली सोडून बायको बुवाला, मग नाही ठेवता आली खुशीत, आता जीव दे वेड्या घेऊन पाणी बशीत. वा विषय असा आहे की जेव्हा रावण सीतामाईला त्या अशोकवनामध्ये पळवून नेतो आणि ज्या वेळेस सीतामाई त्या लंकेतून पुन्हा रामाकडे येते तेव्हा प्रभू रामचंद्र सीतामाईवरती संशय घेतात आणि तो संशय घेतल्यानंतर सीतामाई प्रभू रामचंद्राला सोडून जाते. बुवा मला वैयक्तिक तुमच्या आयुष्याशी काही देणं घेणं नाही, माझा विषय बुवा रामायणातलाच आहे. मग अरे जर तुला स्वतःची बायको टिकवता येत नाही तर बुवा चालणीत नाही, कारण चालणीतला पाणी खाली पडतो. पाणी कम बुवा, तुम्ही बशीतच पाणी घेऊन जीव द्या. म्हणून म्हणतोय गेली सोडून बायको बुवाला, गेली सोडून बायको बुवाला, नाही ठेवता आली खुशीत, आता जीव दे वेड्या घेऊन पाणी बशीत, आता जीव दे वेड्या घेऊन पाणी बशीत, आता जीव दे वेड्या घेऊन पाणी बशीत, अरे जीव दे वेड्या घेऊन पाणी बशीत.
आहा, अरे संशयाची होती मनात आग, पतिव्रतेला लावलास डाग. बघा बुवा, तुम्ही ज्ञानी आहात, जाणकार आहात, म्हणून तुम्हाला म्हणतोय. मला बुवा वैयक्तिक तुमच्या आयुष्याशी मला बुवा काय देणं घेणं नाही, पण रामायणाचा विषय तुमच्या समोर ठेवतोय म्हणून म्हणायचं आहे. अरे संशयाची होती मनात आग, पतिव्रतेला लावलास डाग. असा कसा तुझा भलताच राग, असा कसा तुझा भलताच राग, वचनाला बुवा फिरलास माग. मग मोठेपणाचा अवका धावतो मी शीत, आर मोठेपणाचा अवका धावतो मी शीत. आता जीव दे वेड्या घेऊन पाणी बशीत, आता जीव दे वेड्या घेऊन पाणी बशीत.
आता जीव दे वेड्या घेऊन पाणी बसीत, आता जीव दे वेड्या घेऊन पाणी बसीत.
गेली सोडून बायको बुवाला, नाही ठेवता आली खुशीत. आता जीव दे वेड्या घेऊन
पाणी बसीत, आता जीव दे वेड्या घेऊन पाणी बसीत, आता जीव दे वेड्या घेऊन पाणी बसीत, आता जीव दे वेड्या घेऊन पाणी बसीत.
दुसरा विषय असा की बघा, जे आहे ते आहे. शाहिरांनी सुंदर त्यांच्या परीने कार्यक्रम केलेला आहे. बुवानी गवळण गायली. बुवा मला मुळात तुमच्या गवळणाची चालच नाही समजली, त्याच्यामुळे मी तुमच्या गवळणीला हातच नाही करत. उगाच जर मला येत नाही तर मी कशाला पुढे उड्या मारू, मला नाही समजली. पण बुवा गवळणीमध्ये बोलून गेले की म्हणतात हा पानचट नको म्हणतात, माल तुझा पानचट नको. बुवा बुवा म्हणतात तुझा दूध पानचट नको, थोडासा पाणी कमी करून टाक, असंच बोलले ना बुवा गवळणीमध्ये. बुवा तुम्हाला माझा दूध पाजतो मी एक दिवशी, पण बघा तुम्हाला पानचट नाही बुवा, तुम्हाला प्युअर डिग्री लावून देतो, पण तो तुम्हाला बुवा पचायचा नाही. हो खरं सांगतोय बुवा. सर सर तुम्हाला दूध जर पाजलं ना सर, तर तुमचा सगळा वर होईल. हो, आणि एवढी बुवा जर तुम्हाला हौस असेल ना बुवा, तर बारी संपल्या मागं भेटा, तुम्हाला पहिल्या धारातच कसा पाजतो बघा दूध माझा प्युअर बुवा, है ना, गावठी अगदी बुवा, पाणी बिनी न टाकता बुवा. हो बुवा, डिग्री हवी तशी लागेल बघा, लावून ट्राय करा बुवा एकदा, बघा अनुभव घ्या बुवा.
डिग्री अगदी मस्त लागेल बुवा, मजबूत अगदी, हाय काही नाही बुवा तिथं. आणि म्हणून दुसरा विषय बुवा बघा परत एकदा, हा रामायणातला बुवा दुसरा विषय आज तुम्हाला रामायणातच घेतो आणि तुम्ही रामायणातूनच बुवा माझ्या मागून यायचंय. म्हणून म्हणते बघा की केलास पाप नाही होणार माप, आर केलास पाप नाही होणार माप, आता फसलास तू या कांडात. बघा, अरे केलास पाप नाही होणार माप, आता फसलास तू या कांडात, नाही राहिले माझा या भांडात. बोलकर माऊली ऐका, अहो नाही राहिली माझा या भांडात, बुवा रोज रोज घे तू तोंडात, नाही राहिले माझा या भांडात, बुवा रोज रोज घे तू तोंडात.
नाही राहिली मजा या भांडात, बुवा रोज रोज घेतो तोंडात. नाही राहिली मजा या भांडात, बुवा रोज रोज घेतो तोंडात.
आर केलास पाप नाही होणार माप, ये केलास पाप नाही होणार माप, बुवा फसला बघा या कांडात, नाही राहिले माझा या भांडात, बुवा रोज रोज घे तू तोंडात.
नाही राहिली मजा या भांडात, बुवा रोज रोज घेतो तोंडात.
आहा, लई केलस तू र पाप, लई केलस तू र पाप, नाही होणार तुला हे माप,
होणार तुला हे माप, नाही होणार तुला हे माप.
तुला साऱ्या या साऱ्या निशाप, तुला दिला या साऱ्या निशाप, आता बसा तुम्ही राम राम.
आता बसा तुम्ही राम राम, आता बसा तुम्ही राम जप.
ये ऐकून घे जरा तू पापी नरा, आर ऐकून घे जरा तू पापी नरा, काही राहिलंय सांगतो तांडात, नाही राहिले माझा या भांडात, राहिले माझा या भांडात, बुवा रोज रोज घेतोय तोंडात, राहिले माझा यो तांडात, बुवा रोज रोज घेतोय तोंडात.
नाही राहिली मजा या भांडात, बुवा रोज रोज घेतो तोंडात. नाही राहिली मजा या भांडात, बुवा रोज रोज घेतो तोंडात.
आर केलं सपाप नाही होणार माप, ये केलं सपाप नाही होणार माप, आता फसलास तू या कांडात.
नाही राहिली मजा या भांडात, बुवा रोज रोज घेतो तोंडात. नाही राहिली मजा या भांडात, बुवा रोज रोज घेतो तोंडात. नाही राहिली मजा या भांडात, बुवा रोज रोज घेतो नाही रायची मजा या भांडात, बुवा रुसून घेतो तोंडात.
दुसरा विषय बुवा, हा विषय असा आहे, नारद मुनी वाल्या गोवाला सांगतायत की जे तू पाप केलंयस त्या पापाची तुला शिक्षा निश्चित मिळणार. या पापाची पूर्ण फेड जर तुला करायची असेल तर बुवा तोंडात काय घ्या माहितीये का बुवा? रामाचं नाम, राम नाम बुवा तोंडात घ्या. हाच बुवा रामायणातला विषय आहे. आणि म्हणून बघा दुसरा विषय असा की शाहिरांना फरमाईश आली होती, हे मोठेच आहेत ते, त्यांचा मानस ठेवतोय बुवा. लहान तोंडी जर मोठा घास घेत असेल तर एक तुमचाच विद्यार्थी समजून पदरात घ्या, चूक माझी काय असेल तर. आणि म्हणून बघा बुवाला फरमाईश आली होती बुवा, ठीक आहे. आणि एक चांगलं वाटलं, जरा बरं वाटलं की मी म्हणजे पहिल्यांदा ती पद्धत होती, पण आज बरेच दिवसांना ते बघायला मिळालं की बँजोवाला भोवरीत बसून बँजो वाजवतोय. चांगली गोष्ट आहे ना, नवीन पायंडा पडले नाही बुवानी, असू द्या. बँजोवाला भोवरीत बसून बुवा, बुवा मी त्यांना दोष देत नाही तुमच्या संगीतकारांना, ते नादच बुवा सगळी टीम आहे तुमची बुवा, पण चांगलं आहे बुवा. आणि राहिला विषय फरमाईशीचा बुवा, फरमाईश तुम्हाला आली होती आहे ना बुवा, तो तुम्हाला स्टेपनी कशाला हवी मागणं आलाप द्यायला? तुमचा तुम्ही घ्या ना बुवा, पैसा तुम्हाला आलेत ना, मग ते तुमचा तुम्ही घ्या ना बुवा फरमाईश, तुम्हाला कशाला खालची स्टेपनी हवी परत आलाप द्यायला दुसरा? मग बारी पण त्यांनाच करायला ना बुवा, तुम्ही खाली बसा, बारी पण त्यांनाच करू देत ना, ते तुमचे बंधू आहेत, त्यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करतो. पण बुवा तुम्ही म्हणताय ना सर शिकून जा, अरे मेलो काय तुम्ही शिकवलं आज, तुम्ही शिकवायची वेळ माझ्यावर आणली आज, तुम्हाला कशाला हवाय दुसरा माणूस उभं? मग त्यांच्या हातातच माईक द्या ना, द्या ना त्यांना चार गाणी बोलू द्या त्यांना, तुम्ही खाली बसा, तुम्ही आपल्या खाली नोट नोटी मोजत बसा ना बुवा, पैसा येतात ना तुम्हाला, तुम्ही खाली मोजत बसा बुवा. आणि म्हणून बघा मित्रांनो, शेवटचा विषय गातोय, शेवटचा विषय गातोय, माझी फरमाईश घेतो आणि माझी बारी संपवतोय. म्हणून बघा काल वटपौर्णिमा झालेली आहे मित्रांनो ना, सर्व सावित्र्यांनी त्यांचा सत्यवान काल पुजलेला आहे, पण त्या सावित्रीनं आपल्या नवऱ्यासाठी यमराजाकडून यमराजाला पण तिच्या भक्तीपुढे झुकावं लागलं बुवा. बघा विषय कसा आणला आहे. काल सर्व सावित्रीने आपला सत्यवान पूजलेला आहे, वडापाव वडापाव आहे ना, वडापाव काल खाल्लेला आहे सर्वांनी, पण त्या सावित्रीनं खरी पतिव्रता नार ती सावित्री होती आणि म्हणून तिनं सत्यवानाकडून यमाकडून आपल्या सत्यवानाचे प्राण कसे आणले. पण बघा बुवा विषय कसा आणलाय है ना. म्हणून बुवा तुम्ही चाली सुंदरच गायल्या, जुनं ते सोनंच आहे बुवा, पण जरा मी नवीन देतो थोडंसं काहीतरी, जुने आहेत पण लोकांना आवडणारे आहेत. शेजारीन बाई तुमचा टीव्ही या माझ्या पोरांना पाहू द्या, ओ सर माझ्या बाबूला आतमध्ये घ्या, मग भले गोट्या माझा बाहेर राहू द्या. वा डिग्री लावाय माझा बाबूच घ्या, गोट्या फक्त शेवटी वाटल्यास बाहेर राहू द्या. असा गाण्याचा आहे बुवा विषय, म्हणून म्हणतोय. मग लावली शेंडी तुला बाईन. बघा बुवा जाता जाता तुम्हाला रेडा लावून जातो यमाचा, घ्या. अहो लावली शेंडी तुला बाईन, महा असा कसा वागतो, अरे मेला असा कसा वागतो, मग बसायला या बुवाला, बघा आहो बसायला या बुवाला, रोज रोज दररोज एक रेडा लागतो. वा, कुणाला? यमराजाला. यमाचं वाहन काय बघा ना, रेडा. रेड्यावरच येतो ना हो, आणि तुमच्या आमच्यातला फुगा फोडून निघून जातो, घेऊन जातो. तो रेडा बुवा यमाला बसायला लागतो. पण त्या सावित्रीनं आपल्या सत्यवानासाठी ते बुवा त्या यमाला पण हरवलं. म्हणून म्हणतोय, लावली शेंडी तुला बाईना, ये लावली शेंडी तुला बाईन, आ असा कसा वागतो मेला, असा कसा वागतो, बसायला या बुवाला रोज रोज दररोज एक रेडा लागतो. ये बसायला या बुवाला रोज रोज दररोज एक रेडा लागतो.
हे बसायला या बुवाला रोज रोज एक रेडा लागतो. बसायला या बुवाला रोज रोज एक रेडा लागतो.
आहा. हे बोल बोलता पहा फसवले सावित्रीने याला, सावित्रीने याला.
बोल बोलता कसे फसवले सावित्रीने याला, सावित्रीने याला.
अहो जीवदान दिले त्या पतीला सत्यवानाला, अहो सत्यवानाला.
जीवदान दिले त्या पतीला सत्यवानाला, त्या सत्यवानाला.
मग येतो कधीही याला लाज नाही, येतो कधीही याला लाज नाही, हा रातभर जागतो, हा रातभर जागतो. बसायला या बुवाला रोज रोज दररोज एक रेडा लागतो. ये बसायला या बुवाला रोज रोज दररोज एक रेडा लागतो. तो तो तो
बसायला या बुवाला रोज रोज एक रेडा लागतो. बसायला या बुवाला रोज रोज एक रेडा लागतो.
ये लावली शेंडी तुला बाईन, ये लावली शेंडी तुला बाईन, हा असा कसा वागतो मेला, असा कसा वागतो. ये
बसायला या बुवाला रोज रोज एक रेडा लागतो. अहो बसायला या बुवाला रोज रोज एक रेडा लागतो. अहो बसायला या बुवाला रोज रोज एक रेडा लागतो. अहो बसायला या बुवाला रोज रोज एक रेडा लागतो.
आणि म्हणून मित्रांनो, जी मगाशी मला फरमाईश आलेली आहे माझ्या गवळणीची, ती एका अंतऱ्या मुखड्यामध्ये घेतो आणि माझी बारी या ठिकाणी संपवते. म्हणून म्हणायचं आहे, आ देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पान्हा. अरे देवांचा तू देव रे कान्हा, मग कसा नाही फुटला पान्हा. गंध प्रेम प्रीतीचे पसरले कान्हा, अरे गंध प्रेम प्रीतीचे पसरले, मग विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले. आणि म्हणून पुन्हा एकदा आदरणीय बांबरकर माऊली आणि त्यांचे संपूर्ण मित्र परिवार, सख्खे शेजारी ग्रुप यांना या ठिकाणी लाख लाख धन्यवाद देतो. आणि मित्रांनो, शाहिरांना देखील एक सांगणं आहे, बुवा तुमचाच विद्यार्थी आहे, जे काय वेड्यावाकडे या मुखातून शब्द गेले असतील, जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या, वाईट असेल माझं मला परत करा, अशा आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.